नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन पैसा कमवायला कोणाला आवडत नाही, कारण ऑनलाईन ज्यावेळेस तुम्ही पैसा कमवता, घरी बसल्या काम करून तुम्ही हा पैसा कमवत असता. यूट्यूब चॅनल्स बनवणे आणि त्यामधून पैसा कमवणे हा त्यातला एक प्रभावी मार्ग आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा एक यूट्यूब चॅनल बनवून त्यामधून पैसा कमवू शकता, अर्निंग करू शकता. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एक यूट्यूब चॅनल हवं असतं आणि ते यूट्यूब चॅनल तयार करण्याची प्रोसेस आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही कशा पद्धतीनं यूट्यूब चॅनल हे तयार करू शकता आणि त्या पद त्या यूट्यूब चॅनलमधून जे आहे कशा पद्धतीने अर्निंग करू शकता हे आज आपण दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. नवीन चॅनल तयार करण्यासाठी मित्रांनो, यूट्यूबच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कोपऱ्यातल्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर जे आहे अशा पद्धतीने एक इंटरफेस तुमच्यासमोर येईल. त्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत, त्यामधलं आपल्याला स्विच अकाउंट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता स्विच अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुमच्यासमोर असा एक नवीन इंटरफेस येईल आणि त्यामध्ये ॲड अकाउंट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला नवीन अकाउंट तयार करायचं आहे. या ठिकाणी विचारतं आहे की तुम्हाला तुमचा जो <clears throat> inter तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, तुम्हाला नवीन तयार करायचं तर क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये तीन ऑप्शन येतील, पर्सनल, चाइल्ड आणि बिझनेस. तर आपल्याला हे पर्सनल अकाउंट असणार आहे, त्यामुळे आपल्याला पर्सनलवरती क्लिक करायचं. पुढे आल्यानंतर तुम्ही जे चॅनल तयार करायचं आहे त्याचं नाव या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. फर्स्ट नेम, लास्ट नेम दिलं तरी चालेल, नाही दिलं तरी चालेल, किंवा तुम्ही स्वतःचं नाव लिहिलं तरी चालेल. तर या ठिकाणी मी लहान मुलांसाठी एक चॅनल तयार करतोय, लर्न विथ फन म्हणून. तर मी त्या चॅनलचं या ठिकाणी नाव टाकत आहे. चॅनलचं पूर्ण व्यवस्थित नाव टाकून या ठिकाणी घ्यायचं आहे. तुम्ही वरच्या ऑप्शनमध्ये फर्स्ट नेममध्ये सगळं जर नाव जरी टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर पुढं आल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला एक नवीन नेक्स्ट करायचे आणि एक नवीन येईल, त्यामध्ये तुम्हाला डेट ऑफ बर्थ या ठिकाणी द्यायची आहे. आता डेट ऑफ बर्थ, तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल ती यामध्ये फिल करायची आहे. आणि नंतर खाली जो ऑप्शन असेल तुम्हाला जेंडरचं, तुमचं जेंडर जे आहे मेल आहात फिमेल आहात तो तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रिकव्हरीसाठी एक्झिस्टिंग ईमेल I D टाकायचा की नवीन क्रिएट करायचा, तर नवीनवरती क्लिक करायचं आणि एक दोन ऑप्शन तुमच्यासमोर येतील. त्या दोन ईमेल I डीपैकी एक ईमेल I D तुम्हाला सिलेक्ट करायची आणि नेक्स्ट करायचे. त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड सेटअप करायचा आहे. पासवर्ड सेटअप झाला की तुम्हाला तुमचा तुम्ही रोबोट नाहीत हे कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर दिल्यानंतर तुम्हाला एक गुगल कोड मिळेल आणि गुगल कोड जो आहे तो आपल्याला या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे. तो गुगल कोड व्यवस्थितरित्या इथे टाकल्यानंतर व्यवस्थितरित्या, म्हणजे तुमचा जो कोड आहे, जो गुगलने दिलेला कोड आहे तुमच्या मोबाईलवर, रजिस्टर मोबाईल नंबरवरती तो येणार आहे. आणि ते टाकल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही जे आहे नेक्स्ट करून पुढची प्रोसेस घेऊ शकता. नेक्स्टवरती क्लिक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी रिकव्हरी मेल आहे, टाकायचा टाकला नाही चालेल, काय हरकत नाही. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे आणि खाली आल्यानंतर आय ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. I ॲग्रीवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने तुमचं हे जे चॅनल आहे यूट्यूब चॅनल ते तयार झालेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला जायचं आहे तुमच्या आयकॉनवरती, आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट दिसेल क्रिएट अ चॅनल म्हणून, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नाव चेंज चेंज करायचं असेल तर ते करू शकता, नाही तर तसंच ठेवलं तरी चालेल. नंतर क्रिएट चॅनल, आता क्रिएट चॅनलवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने तुमचं एक नवीन यूट्यूब चॅनल जे आहे या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि तुम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी आणि यूट्यूबमधून पैसे कमवण्यासाठी रेडी झाला आहात. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे यूट्यूब चॅनल तुम्ही तयार करू शकता, व्हिडिओ अपलोड करू शकता आणि प्रत्येक महिन्याला पैसे कमवू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.